नमस्कार भावांनो, आज मुंबई बिंजोड ओवले फाटी येथे महाराष्ट्रातील प्रसिद्ध नामवंत सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर. भावांनो, विठ्ठल नाना आज ओवले फाटी मुंबईला बिंजोड मैदानासाठी रवाना झालेले आहेत, दाखल देखील झालेले आहेत. तसेच मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर देखील आज ओवले फाटी बिंजोड मैदानासाठी दाखल झालेला आहे. आज मित्रांनो, जे मैदान आहे मुंबईमध्ये ओवले फाटी, हे प्रसिद्ध नामवंत मैदान आहे. या मैदानामध्ये प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना आणि प्रसिद्ध टॉपचा नंदी मथुर हे दोघेही दाखल झालेले आहेत. आणि मथुरसोबत अजून त्यांच्या दावणीतला कॉकटेल देखील मित्रांनो ओवले फाटीमध्ये दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, मथुरची एक नक्कीच आपल्याला शर्यत बघायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना ड्रायव्हर कोणाच्या गाडीवर बसतील अजूनपर्यंत माहिती नाही, पण कोणाच्या तरी एका गाडीवर विठ्ठल नाना नक्कीच बसतील. भुंगा देखील असू शकतो किंवा इतर गाडीवर बसू शकतील. असो मित्रांनो, आज महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला अपडेट दिली, विठ्ठल नाना आज ओले फाटीसाठी आलेले आहेत आणि मथुर देखील याच फाटीत आलेला आहे. धन्यवाद भावांनो.